अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा गुरुवारपासून सुरू झाली आहे. या यात्रेदरम्यान अजितदादा देवदर्शन सुद्धा घेत आहेत. बघूया त्या संदर्भातला एक Special Report. अजितदादांचं टेम्पल रन, जनसन्मान यात्रेत मंदिरांची वारी, नाशिकच्या काळारामाचं घेतलं दर्शन. लोकसभा निवडणुकीत अपयश पदरात पडल्यानंतर खचून न जाता अजितदादांच्या राष्ट्रवादीनं विधानसभेचं रणशिंग फुंकलंय. नाशिकच्या दिंडोरीतून अजित पवार गटाच्या जनसन्मान यात्रेला सुरुवात झाली आहे. या यात्रेच्या माध्यमातून अजित पवार यांनी विधानसभा प्रचाराला सुरुवात केल्याचं पाहायला मिळतंय. जनसन्मान यात्रेदरम्यान अजितदादा देवदर्शनही करणार आहेत. यात्रेच्या पहिल्याच दिवशी त्यांनी नाशिकच्या काळारामाचं दर्शन घेतलं. तर जनसन्मान यात्रेदरम्यान शनिवारी अजित पवार शिर्डीच्या साईबाबांचं दर्शन घेणार आहेत. गेल्या जुलै महिन्यात राष्ट्रवादी अजित पवार गटानं विधानसभा प्रचाराचा नारळ फोडला तो mumbai त सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊनच. यावेळेला राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांसह अजित पवार यांनी सिद्धिविनायकाचे आशीर्वाद घेतले होते. जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून सरकारच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षाकडून सुरू आहे. मात्र जनता जनार्दनासोबतच देवाच्या दरबारात हजेरी लावून विधानसभा विजयाचं साकडंही ते या निमित्तानं घालणार आहे. योगेश खरे, झी चोवीस तास, नाशिक.
Zee चोवीस तास.